बातमी आहे महागणपती रांजणगाव येथून. गुरुतत्व प्रदीप आयोजित गाणगापूर पारायण या निमित्ताने भव्य पालखी रथयात्रा मिरवणूक व दर्शन सोहळा श्री क्षेत्र कारंजा ते श्री क्षेत्र गाणगापूर पर्यंत असणार आहे. श्री क्षेत्र कारंजा येथून श्री क्षेत्र गाणगापूरकडे प्रस्थान करत असताना भव्य पालखी रथयात्रेतील सर्व स्वामी भक्तांचे श्री क्षेत्र रांजणगाव महागणपती येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष मानसिंग भैया पाचुंदकर, रांजणगाव कारेगाव जिल्हा परिषद गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार ज्योतिताई मानसिंग भैया पाचुंदकर, रांजणगाव पंचायत समिती गणाचे उमेदवार महेश बापू निवृत्ती फंड, कारेगाव कान्हूर मेसाई पंचायत समिती गणाच्या उमेदवार निर्मलाताई शुभम नवले व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने स्वागत व मानसन्मान करण्यात आला. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण दातखिळे यांनी घेतलेला हा आढावा पाहूयात.
नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहतायत आपला आवाज. आपला आवाजमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण तीर्थक्षेत्र रांजणगाव या ठिकाणी आहोत, महागणपती मंदिराच्या परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी माननीय मकरंद महाराज माझ्यासोबत आहेत. महाराज, आज खरं तर गुरुतत्व प्रदीप श्री क्षेत्र गाणगापूर आयोजित मोठी यात्रा आयोजित करण्यात आलेली होती. कसं नियोजन असणार आहे? या ठिकाणी भाविकांनी दर्शन सुद्धा घेतलेलं आहे. कशा पद्धतीचं नियोजन होतं, काय सांगा?
हे 26 ऑक्टोबरला या यात्रेची सुरुवात झाली. भगवान दत्तात्रयांचे द्वितीय अवतार श्रीमंत नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांचं जन्मस्थान कारंजा विदर्भातलं. तिथून या महिन्यात 20 तारखेला ही रथयात्रा श्री क्षेत्र गाणगापूर इथं पोचणार आहे. आणि या रथयात्रेचा हेतू म्हणण्यापेक्षा ही स्वामी महाराजांची इच्छा आहे आणि सुमारे 700 वर्षानंतर परत स्वामी महाराज या रथयात्रेच्या निमित्ताने धर्मकार्य करण्याकरता परत बाहेर पडले.
खरं तर खूप सुंदर नियोजन करण्यात आलेलं होतं. इथे स्वागत आणि आरती सुद्धा झाली, भाविकांनी दर्शन घेतलं. याबद्दल काय सांगाल? आपलं स्वागत वगैरे इथे खूप छान पद्धतीने.
26 तारखेला निघाल्यापासून या आत्ताच्या क्षणापर्यंत जिथेही स्वामी महाराज जातात तिथं प्रत्येक ठिकाणी याच पद्धतीने स्वामी भक्त स्वामी महाराजांचं मनस्वी स्वागत करतात. आणि मी गुरुतत्व प्रदीपचा एक सदस्य, स्वामी महाराजांचा परिवार त्यांनी तयार केलेला, म्हणून मी स्वतःला एक धन्यता मानून घेतो की या यात्रेत मला सहभागी होता आलं.
खर तर खूप चांगल्या पद्धतीच्या भावना महाराजांनी या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. खर तर या ठिकाणचे सरपंच आहेत माझ्यासोबत, त्यांच्याशी आपण बोलूयात. आपण सगळ्यांनी मिळून या ठिकाणी रांजणगाव मध्ये स्वामी भक्तांचं स्वागत केलं. कशा पद्धतीची तयारी होती आणि काय काय नियोजन केलं होतं?
अतिशय सुंदर असं या ठिकाणी स्वागत करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी आरती करण्यात आलेली आहे. सर्व भाविकांनी स्वामी महाराजांचं तसेच गणरायांचं दर्शन घेतलेलं आहे. सर्वांना अतिशय आनंद या ठिकाणी झालेला आहे आणि खूप छान असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे.
भैया, खरं तर हा प्रवास अजूनही पुढे असंच सुरू राहणार आहे. काय शुभेच्छा द्याल?
जर आज आमच्या रांजणगाव नगरीमध्ये अष्टविनायकापैकी तीर्थस्थान असलेल्या गणपती बाप्पाच्या चरणी आज साक्षात स्वामी महाराजांचं या ठिकाणी आगमन झालं. मी याला एवढंच म्हणेल की जसं दुधात साखर पडून दूध गोड होतं, त्याच पद्धतीने हा दूध शर्करेचा योग आहे. आज आम्हाला सगळ्यांना स्वामींचं दर्शन मिळालं, त्यामध्ये आम्ही आमचं भाग्य या ठिकाणी समजतो. आणि ज्या पद्धतीने स्वामींचं प्रस्थान पुढं आता यानंतर वाघोलीला आहे आणि वाघोलीनंतर आता महाराजांनी, दादा महाराजांनी जसा उल्लेख केला की 25 तारखेच्या नंतर गाणगापूरमध्ये या ठिकाणी महाराजांच्या जन्मस्थानाच्या ठिकाणी महाराजांचा जन्मोत्सव साजरा होणार आहे. त्यामध्ये सुद्धा भाविकांनी मोठ्या प्रमाणात त्यामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची विनंती सदिच्छा मी या ठिकाणी व्यक्त करतो.
खर तर आपण या ठिकाणी महाराजांसोबत, मानसिंग भैयांसोबत आणि सरपंचांसोबत बातचीत केलेली आहे. त्यांनी या सर्व स्वामी भक्तांना पुढील प्रवासासाठी, या रथयात्रेसाठी शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट विवेक मेंगडेसह मी लक्ष्मण दातखळे, आपला आवाज, रांजणगाव.